नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, मुख्यमंत्री शिंदे यांनी वक्फ बोर्डाला 10 कोटीची मदत जाहीर केली आणि सोशल मीडियामध्ये आगडोंब उसळला आहे अक्षरशः. अगदी सुरुवात झाली केतकी चितळे, ज्या सुप्रसिद्ध आहेत अभिनेत्री म्हणून, त्यांचा व्हिडिओ आला आणि त्याच्यानंतर अगदी सगळ्या मीडियामध्ये तुम्ही बघा, अगदी जे भाजप समर्थक आहेत किंवा ज्यांना आपण भक्त म्हणून हिणवतो असे जे मंडळी आहेत त्यांनी अक्षरशः भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्यावरती अक्षरशः आग ओकलेली आहे आणि त्यांनी सरळ सरळ इशारा दिलेला आहे की जर वक्फ बोर्डाला दिलेली हा जो निधी आहे जर तो तुम्ही परत घेतला नाहीत तर आम्ही एकतर नोटा दाबू किंवा आम्ही भारतीय जनता पक्षाला यापुढे कधीही मतदान करणार नाही, अशा तऱ्हेची टोकाची भाषा भारतीय जनता पक्षाचे समर्थकच सोशल मीडियावरती करतायत. ते तुम्ही समजून घ्या की राग किती पराकोटीचा आहे आणि तो साहजिक आहे मित्रांनो. वक्फ बोर्ड असंही बदनाम आहे आणि जेव्हा लोकांना अशी अपेक्षा आहे जनतेला की वक्फ बोर्डाची जी काही बेकायदेशीर जागा बळकवण्याचं जे काही त्यांचं एक तंत्र आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडे प्रचंड प्रमाणावरती जमिनी आहेत, अशांना तुम्ही 10 कोटीची मदत देऊन काय तुम्ही साध्य करणार आहात? आणि त्याला मुळामध्ये लोकांचा वक्फ बोर्डला विरोध आहे. मोदींचं सरकार 2024मध्ये बहुमताने आलं तर पहिला प्रश्न म्हणजे जे काही पहिले प्रश्न होते लोकांना अपेक्षित होते त्याच्यामध्ये वक्फ बोर्डचा जो कायदा आहे तो मोदी सरकारने रद्द करावा अशी लोकांची मागणी होती. आता बघूया, म्हणजे आता काही भारतीय जनता पक्षाला पूर्ण बहुमत लोकसभेत मिळालेलं नाही आहे, पण तरी लोकांची अपेक्षा आहे की मोदी या संदर्भात काहीतरी करतील आणि वक्फ बोर्डावरती लगाम लावला जाईल. अशावेळी जेव्हा केंद्रामध्ये मोदींनी एकाही मुस्लिम समाजातल्या व्यक्तीला प्रतिनिधित्व दिलेलं नाही आहे, अशावेळी महाराष्ट्र BJP आणि विशेषतः फडणवीस अशा तऱ्हेच्या वक्फ बोर्डाला 10 कोटी द्यायला कसे काय राजी झाले? आश्चर्य आहे मित्रांनो खरं म्हणजे. कारण आपण जर पाहिलं असेल की आता जे काही राजकारण चाललेलं आहे त्याच्यामध्ये अजून एक घटना जी आगीत तेल ओतणारी घडली ती म्हणजे अजितदादा पवार यांच्या पत्नीला लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आणि त्या मला वाटते बिनविरोध निवडून पण गेलेले आहेत. हेही लोकांना कुठेतरी रुचलेलं नाही. जेव्हा तुमच्याकडे पंकजाताई किंवा इतर जी काही मंडळी आहेत ज्यांना ही जागा द्यायला पाहिजे होती असं भारतीय जनता पक्षाच्या समर्थकांचं मत आहे. आणि या सगळ्यांची गोळाबेरीज आहे ना मित्रांनो, ती म्हणजे फडणवीस यांच्यावरती असलेली किंवा त्यांच्या संदर्भात असलेली नाराजी. तुम्ही ह्या पोस्ट जर वाचल्या तर तुम्हाला असं दिसेल की हे सगळं घडवून आणण्यामध्ये एकटे फडणवीस जबाबदार आहेत असं जनता मानते किंवा त्यांचे मतदार मानत आहेत. आणि हे काही अंशी खरं आहे. म्हणजे काही निर्णय असतील जे मागच्या काही काळामध्ये घेण्यात आले आणि अजितदादा आणि त्यांच्या पक्षाने NCP फोडून ते मग इथे या महायुतीत आले आणि वगैरे, हे काही निर्णय सगळे फडणवीस यांचे होते असं नाही. त्याच्यामध्ये केंद्रातील भाजपचाही सहभाग होता, पण फ्रंटला आज फडणवीस असल्यामुळे निश्चितपणे हा जो सगळा आगडोंब आहे आणि हा जी सगळा जो राग आहे प्रचंड प्रमाणावरती तो लोकांचा फडणवीस यांच्यावरती निघतो आहे. आणि मला आश्चर्य वाटते की अजितदादा यांचा राष्ट्रवादी पक्ष जो आधीचा असू दे किंवा आता फुटलेला असू दे, त्यांची एक परंपरा आहे की ते मुस्लिमांचं लांगुलचालन करतात, हे त्यांचं राजकारण आहे, हे मान्य करा. पण शिंदे असतील आणि विशेषतः फडणवीस यांना कल्पना नको होती की आपण 10 करोड देतो ह्याच्या विरुद्ध एवढं मोठं रान उठणार आहे. फडणवीस यांनी कसं मान्य केलं? आणि हा निर्णय जर मागे घेण्यात आला नाही तर निश्चितपणे मला असं वाटतं की फार मोठा फटका भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्राच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये बसू शकतो. आणि तो फटका त्यांचे विरोधक नाहीत तर त्यांचे समर्थक देणार आहेत, हे महत्त्वाचं आहे. म्हणून मी या व्हिडिओचं शीर्षकात जी मी म्हटलेलं आहे की शिंदे सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, कारण एक माणूस असतो ज्याच्या पायावर कुऱ्हाड बसते आणि एक माणूस असतो जो जाऊन कुऱ्हाडीवर पाय मारतो. तो प्रकार 10 करोडचा निधी देऊन या सरकारने केलेला आहे. मला असं वाटतं की हा निर्णय फडणवीस विशेषतः सुज्ञपणे विचार करून मागे घेतील आणि त्यांचे जे समर्थक आहेत, जे प्रचंड प्रमाणावरती नाराज झाले आहेत, त्यांचा राग शांत करतील अशी अपेक्षा करूया. मित्रांनो, आज इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.